कर्नाळा घाटात खाजगी बसचा भीषण अपघात, एकाचा मृत्यू, सव्वीस जखमी. मुंबई कोकण मार्गावर कर्नाळा खिंडीत रविवारी रात्री खाजगी प्रवासी बस पलटल्याने मोठी दुर्घटना घडली. या अपघातात एका प्रवाशाचा मृत्यू झाला असून सव्वीस जण जखमी झाले आहेत. ओमकार ट्रॅव्हल्सची बस एकोणपन्नास प्रवाशांना घेऊन जात असताना रात्री सुमारे अकरा वाजता चालकाचे नियंत्रण सुटल्याने ती रस्त्याच्या कडेला उलटली. अमोल तळवडकर नावाच्या प्रवाशाचा यात दुर्दैवी मृत्यू झाला, तर जखमी प्रवाशांना तातडीने कामोठे येथील एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दोन प्रवाशांची प्रकृती चिंताजनक आहे. घटनास्थळी पोलीस आणि अग्निशमन दलाने तातडीने धाव घेऊन बचाव कार्य केले. बसखाली अडकलेल्या प्रवाशांना जेसीबीच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. निष्काळजीपणे वाहन चालवल्याप्रकरणी बस चालक सुनील गुरव याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी एमजीएम रुग्णालयात भेट देऊन अपघातग्रस्तांची विचारपूस केली. त्यांनी रुग्णांच्या नातेवाईकांशी संवाद साधत त्यांच्या प्रकृतीबाबत माहिती घेतली. तसेच अपघातग्रस्त प्रवाशांच्या उपचारासाठी आर्थिक मदतीची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार असल्याचेही ठाकूर यांनी जाहीर केले.
काल रात्री कर्नाळा खिंडीमध्ये मालाडवरून आज कणकवलीला जाणाऱ्या बसला जो अपघात झाला, या अपघातामध्ये जागेवरतीच एक पेशंट दगावलेला आहे आणि त्याचबरोबरीनं चोवीस पेशंट आहेत की ज्यांची स्थिती चांगली आहे. काही पेशंटची स्थिती क्रिटिकल असल्याचं हॉस्पिटलच्याकडून सांगण्यात येते. एम जी एम हॉस्पिटलमध्ये हे जे सारे पेशंट्स ॲडमिट झालेले आहेत त्यापैकी ज्यांना ज्यांना आता बरं वाटतं त्यांना सोडणार आहे, पण ज्यांची स्थिती ही क्रिटिकल आहे त्यांच्यासाठी हॉस्पिटलचं प्रशासन पूर्णपणाने दक्ष आहे, पाठपुरावा करते आणि जे जे या ठिकाणी इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये ट्रीटमेंट देण्याची आवश्यकता आहे ती देण्यासाठी हॉस्पिटलच्या प्रशासनाला आम्ही तशा पद्धतीच्या सूचना दिल्या. मी या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांशी संपर्क करतो. सर्वसाधारण घरामधली सारी मंडळी आहेत, त्यामुळे या ट्रीटमेंटच्या दृष्टिकोनातून शासनाच्याकडून काही मदत मिळाली पाहिजे यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार. एकतर वळणाचा रस्ता होता, कर्नाळा अभयारण्यातला हा रस्ता आहे, वळणाचा रस्ता होता आणि त्याच वेळेला गाडीचा स्पीडही जास्त होता. जो चालक आहे त्या चालकाला पोलिसांनी अटक केलेली आहे, तो पोलिसांच्या सध्या ताब्यामध्ये आहे. नाही, खरं तर या रस्त्याचं आता वायडनिंग देखील झालेलं आहे. अर्थातच हा फॉरेस्टच्या मधला रस्ता असल्यामुळे त्याला काही अंशी अभयारण्यातला रस्ता असल्यामुळे त्याला काही अंशी मर्यादा आलेल्या आहेत, सरळसोट रस्ता काढता येत नाही, पण त्याच्यातली बऱ्यापैकी वळणं कमी करण्यात आता या प्रशासनाला यश आलेलं आहे. पण तरीसुद्धा या गाडीचा स्पीड जास्त होता, पॅसेंजर जास्त आहेत आणि त्यामुळे हा अपघात झाला असावा अशी चित्र आहे.